Bhartee paatil रेसिपीमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. तर दोडक्याला बऱ्याच ठिकाणी घोसाळी म्हटलं जातं. तर मी पाव किलो घेतलेलं आहे असं, म्हणजे त्याच्यात एक मोठं दोडकं बसलेलं आहे त्याच्यात पाव किलोमध्ये. तर ते आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण साळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, आणि त्याच्या शिरा पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर दोडक्याची भाजी म्हटली की बऱ्याच जणांना आवडतच नाही आणि घरातले माणसंही नाकं मुरडतात, आणि शक्यतो आपण डाळ घालून वगैरे अशीच रेसिपी प्रत्येक भागात बनवली जाते, शेंगदाणे घालून किंवा डाळ घालून बनवली जाते. पण आज ही आपण वेगळी रेसिपी बनवणार आहोत, तर दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोडका अगोदर कापून घ्यायचे आणि त्याचे लहान मोठे आपल्याला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात आपल्याला असे त्याचे तुकडे तयार करून घ्यायचे, व्यवस्थित कापून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि नंतर मग आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण ठेचू शकता. तर अगोदर लसूण, हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट लागत असेल त्या पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरच्या ॲड करू शकता. आता माझ्या घरात लहान मुलं खाणार आहे त्याच्यामुळे मी हिरवी मिरची कमीच घेतलेली. तर लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला अगोदर ठेचून घ्यायची खलबत्त्यामध्ये. शक्यतो ही भाजी तिखट छान लागते, जेवढी तुम्ही तिखट बनवाल तेवढे सणसणीत हा ठेचा एकदम छान लागतो. पण माझ्या घरात लहान मुलं असल्यामुळे मी याला हिरवी मिरचीचा वापर कमी केलेला आहे, तुम्ही जास्त करू शकता. आता हिरवी मिरची लसूण आपण काढून घेऊ आणि नंतर म्हणजे दोडके कापून ठेवलेले ते दोडके आपल्याला त्याचे तुकडे ते खलबत्त्यात टाकून घ्यायचे आणि ते पण अशा पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचे. हो, कुटून घ्यायचे अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने आपल्याला असे ठेचून घ्यायचे ते चांगले. आता हा बघू शकता दोडक्याचा पण हा असा ठेचा तयार झालेला आहे. आणि मग ते आपल्याला एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्या शिरा त्या पूर्ण मोकळ्या होत्या आणि त्या मॅश झाल्यासारखं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि नंतर मग एका ताटात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे सगळं. तर असे पूर्ण जे आपण दोडके कापून ठेवलेले संपूर्ण तर ते घ्यायचे आणि ते पूर्ण ठेचून घ्यायचे. आता जे राहिलेले ते पण आपण त्याच्यात कुटून घेऊ खलबत्त्यामध्ये. तर बऱ्याच वेळेस काय होतं, मिक्सरमध्ये जरी तुम्ही आज ठेचा बनवणार असाल तर थोडं बंद चालू बंद चालू करून मगच त्याचा ग्राइंड करा, नाही तर मग तुम्ही एकदम जर ते ग्राइंड केलं तर त्याची एकदम फाईन पेस्ट होईल. तर शक्यतो खलबत्त्यामध्ये केलं तर चांगलंच आहे, पण नसेलच तुमच्याकडे खलबत्ता तर मग अशा पद्धतीने मिक्सरमध्ये थोडंसं बंद चालू करून करू शकता. आता एक मोठं कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपल्याला थोडं तेल जास्तच टाकायचं आहे. दोन उगळ्या तेल टाकलं आहे मी. मोहरी टाकायची त्याच्यात आपल्याला फोडणीसाठी मोहरी जिरे टाकून घ्यायचे. नंतर लसूण हिरवी मिरचीचा जो आपण ठेचा केलेला आहे तो टाकायचा आहे. दोन चार कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि परतून घ्यायचे एक मिनटं. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि लसूण थोडासा ब्राऊन झाला की लगेच आपल्याला त्याच्यात जो आपण ठेचा करून ठेवलेला आहे दोडक्याचा तो टाकून घ्यायचा आहे आणि खालीवर करून व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे आपल्याला तो.
तर असं छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा ठेचा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर गरम खाऊ शकता. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, स जे कामावर जातात माणसं त्यांना तुम्ही तुम्ही देऊ शकतात किंवा घरी जेवणासोबत तोंडी लावायला पण तुम्ही हा ठेचा करू शकता. असा मस्त लागतो, ते एकदम छान लागतो. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची चवीनुसार आणि नंतर मग मीठ टाकायचं आहे आपल्याला, तसं मीठ लागेल तशा हिशोबाने आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आपण. पहिले अगोदर हळद टाकली ती चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, खालीवर करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. मग मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता, जसं पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यात अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवलेला होता, तर तो छोटी वाटी टाकलेला आहे, मोठी वाटी नाही आहे तर छोटी वाटी. त्याच्यात आपल्याला मावेल असंच टाकायचं आहे, जा जास्तही शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही आहे. आणि एक झाकण ठेवून या ठेच्याला आपल्याला वाफ येऊ द्यायची. आता बघू शकता तुम्ही, वाफ आल्यानंतर त्याचं तेलही वेगळं झालेलं आहे आणि तो ठेचा वेगळा झालेला आहे. असं मस्त तेल सुटलेलं आहे पूर्ण त्या ठेच्याला. तर अशा पद्धतीने असा छान आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही, भातासोबत, डाळ भात खिचडीसोबत तुम्ही खाऊ शकता. असा टेस्टी हा आपला ठेचा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता, बघितल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त टेस्टी आणि चमचमीत असा हा आपला ठेचा तयार झालेला आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू.